एक जागा आहे, 4 जण तुम्ही तिकीट मागत असाल तर माझी हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी पार्टीचा निर्णय हा अंतिम जर तुम्ही मानला तर कुठलीही ताकद किती पण नाटकं करू द्या, जर नगरपालिका नाही आणली तर नावच बदलतो, फक्त तुम्ही गडबड करू नका. बाजार समिती, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिन्हीच्या तिन्ही सत्ता आणू, फक्त आपल्यातला एकही कार्यकर्ता नाराज होता कामा. तुम्ही गेल्या वेळेस बघितलं, अशी बहीणला आपण उभा केलं, 40 पैकी 29 नगरसेवक आपण निवडून आणले आणि जवळपास 5 जणांनी आपल्यात प्रवेश केला, म्हणजे बहुत 34 जणांची संख्या आमची त्या ठिकाणी झाली. आणि नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत त्यातले मालक पण आले आणि ढगे पण आमच्या बाजूने वकील साहेब आले, सगळीच आली. पण थोडी माशी शिकली जाऊ प्रजाती बघू पुढच्या पुढे विधानसभेचं आता काय, आता विधानसभा नाही, 4 वर्षांना जायची विधानसभेच्या वेळेस विधानसभा असेल, काय असेल ते असेल पुढच्या पुढं. परंतु या ठिकाणी सगळ्याला एक संदेश पण त्या दिवशी मिळाला नाही ना, मिळाला ना. मी मित्रांनो माझ्या घरापासून माझ्या मुलापासून सुरुवात केली, बरोबर आहे. मग आता हे आदर्श तुम्ही घेणार का नाही सगळेजण? केली का नाही रणवीरपासून सुरुवात? दुसरा मुद्दा तुम्ही नानाचा काढला, तिथं पण ब्रेक लावला का नाही? आता काय पाहिजे तुम्हाला माझ्या कुटुंबाकडनं त्याग? आता आणखीन पार्टीला काय पाहिजे माझ्याकडनं तुम्ही सांगा. ह्याच्यापेक्षा माणूस काय करू शकतो?